लाडक्या बहिणींसाठी आता नवे नियम. लाडकींवर आता इन्कम टॅक्सची नजर. दरवर्षी ई केवायसी करणं बंधनकारक. लाडकी बहीण योजनेचं वार्षिक बजेट तब्बल पंचेचाळीस हजार कोटी आहे. हा आर्थिक डोलारा पेलणं राज्य सरकारला अवघड झालंय. राज्याच्या महसूल उत्पन्नाच्या पंधरा टक्के खर्च या योजनेवर होत असल्यानं इतर योजनांवर त्याचा परिणाम झालाय. म्हणूनच सरकारनं बोगस लाभार्थ्यांना वगळण्याचं काम सुरू केलंय. त्यासाठी आता नवे नियम तयार करण्यात आलेत. त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या आयकर खात्याकडील नोंदी तपासून छाननी केली जाणार आहे. या योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. सगळ्या यंत्रणा कामाला लागल्यात आणि यामुळेच पाच लाखांनी घटलेली लाडकीची संख्या दहा ते पंधरा लाखांच्या घरात जाण्याची शक्यता खुद्द मुख्यमंत्र्यांनी सकाळ मीडिया ग्रुपच्या कार्यक्रमात व्यक्त केली.
लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे. साधारणपणे दहा लाख, बारा लाख, पंधरा लाखापर्यंत देखील आकडा हा जाऊ शकतो. त्यातल्या अनेक बहिणींनी स्वतःहून आता ते सोडणं सुरू केलेलं आहे. आम्ही जे अपात्र आहेत त्यांना मात्र आम्ही आता यापुढे देणार नाही.
लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची शहानिशा करण्यासाठी त्यांचं दरवर्षी ई केवायसी ही करण्यात येणार आहे. गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कोणते नवे नियम लागू केले जाणार आहेत ते पाहूया. लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्डही तपासणार. दरवर्षी जून ते जुलैमध्ये ई केवायसी करणं अनिवार्य असणार आहे. लाभार्थी हयात आहेत की नाही याची तपासणी होणार आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. जिल्हा स्तरावरून फेर तपासणी करून निकषात न बसलेल्यांना अपात्र करणार आहे. यापूर्वीच अपात्र ठरलेल्या पाच लाख लाडकींमुळे राज्याच्या तिजोरीला साडेचारशे कोटींचा फटका बसलाय. आता पुन्हा तिजोरीवर भार पडू नये यासाठी राज्य सरकारनं थेट इन्कम टॅक्सची मदत घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे लाडक्या बहिणींचं खरंखुरं उत्पन्न आता समोर येणार आहे. अपात्र लाडक्या बहिणींचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे.